सामाजिक न्याय विभागाच्या कुठल्या योजना लोकप्रिय झाल्या आणि त्याची सध्याची परिस्थिती काय, त्याचं बजेट किती आणि कुठल्या योजना सक्सेसफुल झाल्या?
हा, तर आता आमचं जे बजेट आहे ते जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं आहे. तर यावेळेला आमच्या केंद्राचं बजेट पन्नास लाख पासष्ट हजार कोटीचं आहे, ऑल जे टोटल बजेट आहे. आणि त्याच्यामध्ये डिफेन्ससाठी जवळजवळ सहा कोटी आहे, रेल्वेसाठी जवळजवळ दोन लाख पंचावन्न हजार कोटी आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्ट, रोड ट्रान्सपोर्टसाठी जवळजवळ दोन लाख सत्तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आहे. आणि त्यानंतर माझ्या मंत्रालयाचा नंबर लागतो, एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं माझं बजेट आहे. आणि आमच्या अनेक योजना आहेत. आम्ही दिव्यांगजनांसाठी एडी कॅम्प घेतो, त्यासाठी आम्ही त्यासाठी पैसे खर्च करतो. त्यानंतर दिव्यांगजनांच्या शाळा आहेत, त्याच्यासाठी आम्ही पैसे देतो. दिव्यांग फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे. त्यानंतर व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा कोटीपर्यंत शेड्यूल कास्टच्या मुला मुलींना आम्ही कर्ज देतो उद्योग टाकण्यासाठी आणि त्याचा इंटरेस्ट अत्यंत कमी चार टक्के असतो. त्यामुळं असे काही उद्योग सगळ्या त्या देशामध्ये उभे राहत आहेत. आणि त्यानंतर ओल्ड एज होमची आमची स्कीम आहे, नशामुक्ती केंद्राची आमची स्कीम आहे. त्यानंतर सिनियर सिटीजनना सात हजार रुपयेचा जो किट आहे तो एक देऊन त्यांना जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य आम्ही देतो. आणि बाकी अनेक जे N S F D C आहे, National Scheduled Caste Finance Development Corporation आहे, त्याच्यामार्फत एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख, तीस लाख अशा पद्धतीची रक्कम आम्ही त्यांना देतो. सफाई मजुरांच्यासाठी अनेक योजना आहेत. सफाई मजुरांनी हाताने सफाई करू नये, म्हणजे जे स्कॅव्हेंजर्स आहे त्यांना असे करू नये यासाठी आमचा प्रयत्न पूर्णपणे चालू आहे. आणि देशामध्ये काय उत्तर प्रदेश आणि काय त्या ठिकाणी फक्त हे असे स्कॅव्हेंजर आहे, पण ही प्रथा जी आहे हाताने हाताने मैला धुण्याची प्रथा आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि त्यांच्यासाठी आम्ही चाळीस हजार रुपये देतो आणि त्यांनी छोटा धंदा सुरू करावा आणि त्यांनी पुन्हा या क्षेत्रामध्ये येऊ नये अशा पद्धतीची आमचा प्रयत्न आहे. म्हणजे अनेक ज्या स्कीम आमच्या आहेत त्या स्कीम आमचा जो नशामुक्त भारत अभियान जे आहे ते आम्ही सुरुवातीला सुरू केलं होतं, दोनशे बहात्तर जिल्ह्यामध्ये ते सुरू केलं होतं, पण आता ऑल जिल्ह्यामध्ये त्यांना नशामुक्ती करण्याचं अभियान आमचं सुरू आहे. त्यासाठी शाळा कॉलेजेस यांना सोबत घेऊन, अनेक एन जी ओना सोबत घेऊन आम्ही नशे नशामुक्त भारत करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि इंटरकास्ट मॅरेजचा एक आमच्या मंत्रालयाचा मुख्य एक कार्यक्रम आहे. जवळजवळ देशामध्ये दोन अडीच लाख मुला मुलींची लग्न इंटरकास्ट मॅरेज होतात आणि त्यांना अडीच लाख रुपये देण्याची आमची स्कीम आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन जे आहे त्याच्याकडून आम्ही साडेतीन लाख रुपये जे आहे ते शेड्यूल कास्टचे लोक कोणी ॲडमिट झाले, ऑपरेशन असेल किंवा काय त्यांना मेडिकल हेल्प हवी असेल त्यासाठी साडेतीन लाख रुपये ते देण्याची आमची स्कीम आहे. तर त्या अनेक आमच्या स्कीम आहेत. त्यामुळे आमच्या मंत्रालयाचं बजेट जे आहे ते अत्यंत चांगलं बजेट आहे. एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं स्पेशल कंपोनंट प्लॅनचं बजेट आहे.
साहेब, विद्रोही साई
केदार यांच्या बाबतीत विधिमंडळ सचिवालयानं जे आहे ती जागा रिक्त करण्यात आली होती. मात्र माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात विधिमंडळ सचिवालय कुठेतरी पत्र जे आहे ते न मिळाल्याचा दावा करते. कशा प्रकारे बघताय माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात?
नंतर माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्यांना शिक्षा सुनावलेली आहे. आता त्यांना वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार आहे. त्यामुळं जरी आरोप सिद्ध झालेला असला तरी जोपर्यंत वरच्या कोर्टात जाण्याची संधी असते त्या संधीपर्यंत मला वाटतं की त्यांना दोषी ठरवणं योग्य होणार नाही आहे. त्यामुळं सुनील केदार यांच्याबद्दल तो निकाल लागला होता, ते काय वरच्या कोर्टात कुठं गेले नाही, त्यामुळं त्यांच्यावर तो इफेक्ट झाला होता. पण माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल ते आता वरच्या कोर्टात जातील, जर नाही गेले तर विधिमंडळ अध्यक्ष जे आहे ते निर्णय घेतील. चला.
हा साहेब, गेली दहा वर्ष झाले एनडीए सोबत आहात, पण दहा वर्षामध्ये एकटेच रामदास आठवले हे केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत, पण दोन नंबरची फळी आठवले साहेबांनंतरची दोन नंबरची फळी ही कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये दिसत नाही.
दहावी, बारावी आणि पदव्युत्तर जे आहेत साहेब.
विधानसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद,
आपण नाही, आपण म्हणताय ते बरोबर आहे की आम्ही आम्ही अनेक वेळेला मागणी केलेली आहे, मी एकटा आहे
म्हणजे पुनर्वसन होणार की नाही कार्यकर्त्यांचं?
तुम्ही सोलापूरवर अन्याय केला साहेब.
याबद्दल मी समाधानी नाही.
मोदी शहाना सांगून एक राजाभाऊचं तिकीट घेता आलं नाही तुम्हाला सोलापूर लोकसभेचं.
नाही नाही ठीक आहे. आम्हाला जर तिकीट तिकीटही ती दिली नाहीत आणि एम एल सी द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आपल्याला एक एम एल सी आणि एक मंत्रिपद देऊ राज्यामध्ये, आणि ते मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. मला एकट्याला मिळाले त्यात काही मी समाधानी नाही. पण आता मात्र या ज्या डी पी डी सी आहेत, त्यानंतर एस ओ आहेत, बाकीच्या कमिट्या, महामंडळं, त्यामध्ये संधी देऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन तीन महिन्यामध्ये अनेक कार्यकर्ते महामंडळामध्ये गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि एक एम एल सी अजूनही मिळाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि एक मंत्रिपद जे शिल्लक आहे ते मला वाटतं आमच्यासाठी ठेवलं असावं, त्यामुळं ते एक मंत्रिपद आम्हाला मिळावं, आमच्या पक्षा समाज आमच्यासोबत आहे, त्यामुळे एक मंत्रिपद आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
साहेब,
निर्लज्ज आणि विकृत बाई आहे. काल नीलम गोऱ्हे यांनी दोन मर्सिडीज दिल्यानंतर आमदारकी मिळते शिवसेनेमध्ये ठाकरेंमध्ये असं बोललं होतं. त्याला काउंटर करताना संजय राऊत असं म्हणाले की नील नीलम गोऱ्हे नीलम गोऱ्हे या अत्यंत निर्लज्ज आणि विकृत बाई आहे. एका महिला नेत्यावरती अशा पद्धतीचं विधान करणं कितपत योग्य आहे राजकारणामध्ये?
मला वाटतं की संजय राऊत जे बोलतात तिकडे काय फार लक्ष दिलं पाहिजे असं नाही, कारण आता संजय राऊत हे आरोप करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, ते पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, आमचे चांगले मित्र आहेत आणि एक उद्धव ठाकरे यांना चांगला प्रवक्ता मिळालेला आहे. म्हणजे आपल्या अपोजिशनला तोंड देण्यासाठी समर्थपणे ते त्याचा प्रयत्न करतात, पण कुठल्या विषयावर लगेच त्यांची रिॲक्शन येते. पण एक नीलम गोऱ्हे या माझ्या पक्षामध्ये होत्या, रिपब्लिकन पक्षामध्ये त्या दोन वर्ष होत्या आणि माझ्या पक्षाकडून त्यांना एम एल सी देण्याची त्यांची इच्छा होती, मग मागणी त्यांची मिळाव्याची इच्छा होती, पण काय तशी आम्हाला देता आली नाही, आमच्याकडे तेवढ्या एम एल सी नव्हत्याही. त्यामुळे त्या बी जे पीमध्ये गेल्या, आपल्या शिवसेनेमध्ये गेल्या आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचा मोठा सन्मान केलेला आहे आणि शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. त्यामुळं मला वाटतं की आता त्या दोन गाड्यांचं काही मला माहीत नाही आहे, त्या कुठल्या गाड्या फॉर्च्युनर होत्या की कोणत्या गाड्या होत्या मला माहीत नाही. मर्सिडीज, हा दोन मर्सिडीज मर्सिडीज गाड्यांचं काय मला माहीत नाही. आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंना काय एवढ्या गाड्यांची आवश्यकता नसेल, एवढ्या एवढ्या मर्सिडीज गाड्या घेऊन काय करणार ते. पण तरी त्यांचा पण त्यांचा आ
नाही, त्यांच्या या विधानाचं आपण हे करणार का, चौकशीची मागणी करणार का? त्यांनी जे विधान केलेलं आहे.
आता आता एक तर जरी नीलम गोऱ्हे यांनी असं म्हटले असलं तरी या विकृत बाई आहेत किंवा अशा पद्धतीचा अपमान करणं हे संजय राऊत यांना सोबत नाही आहे आणि त्यांनी त्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर द्यायला काही हरकत नव्हती, पण या विकृत बाई असं म्हणून त्यांनी महिलांचा अपमान करणं योग्य नाही, त्यांनी त्या संबंधामध्ये माफी मागावी अशी आपली सूचना आहे.
एक पंतप्रधान नरेंद्र मोदी
साहेब साहेब
की राज ठाकरे अनेकांना न उलगडणार कोडा आहे, त्यामुळे ते जर का महायुतीमध्ये आले तर अनेकांना त्याची अडचण होईल म्हणून त्यांना विरोध होतोय, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
कोणी केलंय?
बाळा नांदगावकर मनसेचे नेते.
बाळा नांदगावकर.
नाही नाही, आम्हाला काय अडचण होणार नाही, आम्हाला अडचण होण्याविषयी नाही. ते लोकसभेमध्ये आमच्यासोबत होतेही राज ठाकरे, लोकसभा वैचारिक मतभेद असू शकतात ही, कारण राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर झेंडा बनवला, त्यात निळा रंग होता, त्यानंतर भगवा रंग होता, हिरवा रंग होता, पण आता एकदम भगवा रंग घेऊन हिरव्याला विरोध करणं, निळ्याला विरोध करणं हे योग्य नाही आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंना घेतलं तर मुंबई शहरामध्ये उत्तर भारतीय मोठ्या संख्येनं आहे, दक्षिण भारतीय आहेत, गुजराती आहेत आणि त्या त्या लो त्याचा परिणाम आपल्या मतदारावर होऊ शकतो. त्यामुळे बी जे पीला माझं नम्र निवेदन आहे की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये, आपल्याला त्यांचा फारसा फायदा होणार नाही.
की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. साहित्याच्या क्षेत्रामधून विद्रोही साहित्य संमेलनातून हा प्रस्ताव आलाय की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, याच्याकडे कसं बघताय?
धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायचा की नाही ते अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे यांनी ठरवलं पाहिजे. त्याच्यामध्ये जो वाल्मिक कराड जो होता, हा या संतोष देशमुख यांच्या मर्डरमधला जो मुख्य सूत्रधार होता, त्याला पोलिसांनी पकडलेलं आहे, त्याला मोकाय लावलेला आहे, त्याच्यावर तीनशे दोन केसी टाकलेली आहे. पण आता धनंजय मुंडेचा डायरेक्ट या खुनाशी काही संबंध असल्याचं कुठेही काही दिसत नाही आहे. त्यामुळे नैतिक आधारावर त्यांनी राजीनामा द्यावा अशी अनेक लोकांची मागणी आहे. त्याचा विचार ते त्यांनी करावा. पण त्या पण या मर्डरच्या काही केसमध्ये त्यांचा जर डायरेक्ट संबंध नाही आहे. पण ही गोष्ट खरी आहे की वाल्मिक कराड यांच्यासोबत त्यांचे अत्यंत चांगले संबंध होते किंवा ते चांगले जवळचे मित्र होते आणि त्या वाल्मिक कराड यांनी पूर्ण त्या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ माजवलेला होता. हे सगळे रिपोर्ट आल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं आहे. तो आरोपी त्यामध्ये आहे, पण खुनाशी त्या धनंजय मुंडेचा काही संबंध असल्याचं चित्र दिसत नाही आहे.
साहेब, जात पडताळणीचा विषय आहे. जात पडताळ जात पडताळ.
दिल्लीच्या होय
साहेब साहेब
दहा वर्ष झाले साहेब तुम्ही
दिल्लीच्या दिल्लीच्या साहित्य संमेलनात
साहेब मध्यंतरी राज
भाजपा सोबत आहात.
दिल्लीच्या
ठाकरे आणि उद्धव
साहेब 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 साहेब
दिल्लीच्या साहित्य संमेलनात
ठाकरेंची भेट झाली होती.
हा,
मध्यंतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली होती, त्यांच्यामध्ये एक संवाद चांगल्या पद्धतीने झाल्याचं चित्र दिसलं होतं. येणाऱ्या महानगरपालिकेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत, कशा प्रकारे?
ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, तुमचं ट्रेनिंग घ्यायला पाहिजे.
मला वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येणार नाही आणि येत असेल तरी येऊ नये असं माझं मत आहे. आणि जरी ते एकत्र आलेही तरी राजकारणामध्ये दोघेही फेल झालेले नेते आहे. कालच्या निवडणुकीमध्ये आपण
काल कुठेतरी बोललाय की तुम्ही?
सर सर
पाहिलेलं आहे की फक्त शिवसेनेला वीस जागांवर समाधान मानावं लागलं.
एक मिनिट होऊ द्या की.
तिथं मुख्यमंत्री पदाचा वाद करत बसलेली महाविकास आघाडी, त्या महाविकास आघाडीला जनतेने मोठी चपराक दिलेली आहे आणि तुम्ही फक्त आरोप करता, तुम्ही फक्त अशा पद्धतीची भूमिका मांडता. आणि म्हणून मला वाटतं की जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेही तरी आम्हाला काय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फार फरक पडणार नाही असं माझं मत आहे. तर दुबईमध्ये मी होतो, एकवीस तारखेला मी होतो, तर मी का काल दिवसभर प्रवासामध्ये होतो. त्यामुळं पाकिस्तानच्या बरोबर झालेली जी आपली भारताची इंडियाची मॅच आहे, तर इंडियाने अनेक वेळेला पाकिस्तानला हरवलेलं आहे आणि युद्धही केलं तर आपण पाकिस्तानला हरवू शकतो, पण युद्धाची आवश्यकता नाही. तर पाकिस्ताननीच मला असं वाटतं की जो पाकव्याप्त काश्मीर आहे हा पाकव्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये द्यावा आणि भारताशी त्यांनी चांगले संबंध ठेवावे. तिथली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी भारताचा चांगला उपयोग होऊ शकतो, व्यापारामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये चांगला उपयोग होऊ शकतो आणि त्यांनी आतंकवादी ॲक्टिव्हिटीज थांबवाव्यात. म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधून आतंकवादी पाठवून अनेक वेळेला हल्ले करण्याचा प्रयत्न जो आहे हा पाकिस्तानच्या वतीनं होत असतो.
आणि त्यामुळं ते त्यांनी जर हे सगळे हल्ले किंवा जर आतंकवादी ॲक्टिव्हिटी थांबवल्या तर भारताबरोबर त्यांचे चांगले संबंध होऊ शकतात. आणि शरीफ जे आहे, नवाज शरीफ, हे दोन हजार चौदामध्ये मोदी साहेबांचा पहिला शपथविधी जो होता त्यावेळेला ते त्यांना बोलावलं होतं आणि ते नवाज शरीफ त्यावेळेला उपस्थित होते. त्यामुळं भारताबरोबर चांगले संबंध राहिले तर पाकिस्तानचा फायदा होणार आहे. तर तसा प्रयत्न व्हावा अशा पद्धतीची आपली भूमिका आहे.
साहेब, तुम्ही आता असं म्हणालात.
साहेब, गेल्या दहा वर्षापासून
पाणी
मोदी यांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यान मोदी जैविक माझा जन्म झालाय झाला नाही असं त्यांचं, मोदींचा जन्म हा जैविक नाही असं त्यांचं एक विधान होतं आणि त्या विधानावर साहित्य संमेलन अध्यक्ष तारा भवाळ भवाळकर म्हणतायत की तो विधान हे चुकीचं आहे आणि साहित्याच्या बाबतीमध्ये ते संत परंपरेचे उदाहरणं देऊन मोदींच्या त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतायत.
हां ठीक आहे, वेगवेगळे मतं असू शकतात. त्यामध्ये मोदीजींनी जी आपली भूमिका मांडली त्यांचं त्यांचा तो विचार आहे. आणि आपल्या काय नाव त्यांचं, तारा तारा हां तारा भवाळकर जे आहे त्या महिला आहेत, मोठ्या साहित्यिका आहेत, विचारवंत आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी भूमिकाही तिथं चांगली मांडलेली आहे.
तारा भवाळकर भवाळकर
गौतम बुद्धांच्या बद्दलही त्यांनी चांगली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळं त्यांनी हे मांडलेलं आहे की जर बुद्धाला चौदावा कुठला अवतार म्हणतात, हा, जर विष्णूचा नववा अवतार जर म्हणतात तर मग बुद्धाची मूर्ती तिथे ठेवली पाहिजे असं त्यांनी काय सांगितलेलं आहे.
विष्णूचा नववा अवतार. देव्हाऱ्यात.
पण तरीही अनेक हिंदू नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या घरामध्ये बुद्धाची प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. अनेक ठिकाणी फाईव्ह स्टारच्या हॉटेलमध्ये गेला तर ऑल इंडियामध्ये बुद्धाच्या मूर्ती तर पाहायला मिळतात. त्यामुळं बुद्धाची जी विश्वशांतीची भूमिका ती सगळ्यांना मान्य आहे. पण आपण जो प्रश्न विचारला आहे त्याबद्दल मतभिन्नता असू शकते. सगळ्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. मोदीजींनी आपलं मत मांडलं आणि ताराताईंनी आपलं मत मांडलेलं आहे.
कर्नाटकमध्ये मारहाण करण्यात आलेली आहे आणि कन्नड रक्षण वेदिका समिती जी संघटना आहे तिथली, ती वारंवार महाराष्ट्रातल्या लोकांना असं मारहाण करणं, बसेसला काळं फासणं अशा प्रकारचे कृत्य करत असते. आपलं काय भूमिका असणार आहे? अशा संघटनेवर काय कारवाई झाली पाहिजे?
या संबंधामध्ये या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि माननीय नरेंद्र मोदीजी ते कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि अशा घटना घडू नयेत. आणि गेल्या अनेक वर्षांपासून बेळगाव आणि हा जो सगळा परिसर आहे मराठी भाषिक तो महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे अशा पद्धतीची तिथल्या स्थानिक लोकांची मागणी, आमची मागणी आहे. पण महाजन कमिशननी जे काय रिपोर्ट दिले आणि त्यांनी त्याची जे काही त्या लाईन अशी ठरवली त्यामुळं मराठी भाषिक लोकांचा सगळी गावं त्या कर्नाटकमध्ये गेलेली आहेत. त्यामुळे आणि हा विषय आता कोर्टामध्ये आहे. त्यामुळं मला वाटतं की जसं मराठी फलकांना काळं फासणं किंवा बसेसवर दगडफेक करणं योग्य नाही आहे. तिथल्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडे लक्ष द्यावं आणि अशा घटना घडू नयेत. आणि कोर्टाचा निकाल जो येईल तो सर्वांना मान्य असेल, त्यामुळं कोर्टाच्या निकालाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पण आमची अजूनही मागणी आहे की बेळगावमधला जो परिसर आहे मराठी भाषिक, तर त्या मराठी भाषिक परिसराला त्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये तो विभाग आला पाहिजे अशी आमची अजूनही मागणी आहे. पण या झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो की हे असं करण्या ठिकाणी करू नये.
साहेब,
काय लव जिहादचा जो कायदा आहे तर त्याबद्दल मी माझं मत व्यक्त केलेलं आहे की लव जिहादचा कायदा करायचा असेल तर त्यामध्ये आता आपल्याला माहीत आहे की आमचे वानखेडेचं नाव काय,
समीर
समीर वानखेडे जे होते, तर समीर वानखेडे हे बुद्धिस्ट आहे, ते दलित आहे आणि त्यांच्या वडिलांनी वाशिममध्ये एका मुस्लिम मुलीवर त्यांची ओळख झाली आणि त्यांनी लग्न केलं होतं. पण त्यांचे वडील काय समीरचे काय मुसलमान झाले नाही, त्यामुळं असे तरुण तरुण एकत्र येतात, त्यामध्ये धर्म किंवा असा विषय नसतोही. तर म्हणून मला असं वाटतं की फक्त त्या मुलीने मुलीचं धर्मांतर बळजबरीनं करू नये किंवा तिचं धर्मांतर करू नये. तर कायदा करायचा असेल तर त्यामध्ये अशी एक तरतूद असावी. त्यामुळं लव जिहादचा जो कायदा आहे त्याला आमच्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा नाही. जर कायदा करायचा असेल तर त्यामध्ये मुलीला मुस्लिम करू नये अशा पद्धतीचं त्यामध्ये काही अमेंडमेंट असावी, अशी एक आपली या संबंधातली भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं आता एक दोन मार्चला आम्ही एक माझ्या अध्यक्षतेखाली एक भव्य बौद्ध धर्म परिषद ठेवलेली आहे नाशिकच्या गोल मैदानामध्ये आणि काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचा तो दिवस आहे बाबासाहेबांनी केलेल्या. आणि विश्वशांतीसाठी आज जगभरामध्ये जवळजवळ दोन अडीच वर्षापासून रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, इस्रायल हमास युद्ध सुरू आहे. तर युद्ध थांबली पाहिजेत अशी आपली भूमिका आहे. आणि माननीय ट्रम्प जे आहेत ते आता अमेरिकेचे अध्यक्ष झालेले आहेत, ते रिपब्लिकन पक्षाचे आहेत. त्यांनी मला वाटतं की ही दोन्ही युद्ध थांबवावी, कारण दोन्ही युद्ध वाढवण्यामध्ये अमेरिकेचाही मोठा सहभाग आहे. त्यामुळं एक तर त्यांनी पुतीनशी बोलावं, माननीय नरेंद्र मोदीजी शांतता हवी आहे या भूमिकेचे ते आहेत. आणि नरेंद्र मोदी आणि भुवनेश्वरमध्ये प्रवासी भारतीयांच्या समोर संबोधित करत असताना त्या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडलेली आहे की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला बुद्ध हवा आहे. त्यामुळं विश्वशांतीचा विचार देणारा जो बुद्ध आहे त्या बुद्धाकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे आणि त्यामुळं अशी युद्ध होऊ नयेत यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर जो दुसरा विषय आहे तो आपल्या काय कालची मॅच
स्थानिक स्वराज्य अ, संस्थेच्या निवडणुकासंदर्भात जो आहे तो निर्णय होणार आहे, कसं पाहता याकडे?
संस्थेच्या संदर्भात
अजून मागा बोलले की या प्रश्नावर उत्तर दिले की.
नाही, निर्णय म्हणजे आता कोर्टामध्ये तर आता ओबीसीच्या रिझर्वेशनच्या संबंधामध्ये रिट पिटिशन आहे आणि त्यामुळे निवडणुका पुढं जात आहे, त्यामुळे लवकर निवडणुका झाल्या पाहिजेत असं आपलं मत आहे.
साहेब.
त्यामुळं आता सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू सरकारने मांडलेली आहे आणि लवकर निकाल लागेल अशी अपेक्षा आहे.
चला.
साहेब साहेब साहेब.